विश्राम, सावधान, एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार होंगे, तैयार हो.
किल्ले धारूर तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गावंदारा या ठिकाणी दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांची अनुपस्थिती.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
अवघ्या एका शिक्षकानेच जिल्हा परिषद शाळेमध्ये राष्ट्रगीताला केली सुरुवात. त्यानंतर तेरापैकी फक्त सहा शिक्षक उपस्थित होते. यातील काही शिक्षक राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर दोन शिक्षक आले, तर त्यानंतर राष्ट्रगीत झाल्यानंतर चार शिक्षक आले. असे एकूण फक्त सहा शिक्षक या शाळेमध्ये अनुप उपस्थित होते. त्यानंतर बाकी मुख्याध्यापकासह इतर शिक्षक अनुपस्थित होते. शाळेतील गुणवत्तेवर यामुळे मोठा परिणाम होत असून संबंधित गट शिक्षणाधिकारी व जिल्हा परिषद सीईओ यांनी लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थातून केली जात आहे. या जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांनाच स्वच्छता करावी लागते. त्याचप्रमाणे वर्ग व परिसरातील स्वच्छता राष्ट्रगीत सुरू असताना विद्यार्थी करताना दिसतात. शाळेच्या गुणवत्तेकडे लक्ष देण्याची मागणी गावंदारा ग्रामस्थांकडून केली जात आहे. या शाळेमध्ये वारंवार शिक्षक अनुपस्थित राहत असून यातील अनेक शिक्षक शिक्षिका
भारत माता की, भारत माता की. एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार हो.
शाळेच्या वेळेमध्ये मोबाईल पाहताना दिसून येतात.
एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे, शुरू कर.
त्याचप्रमाणे शाळेतील वर्ग खोल्या विद्यार्थ्यांना वेळेवर शिक्षण होत नसून यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर मोठा परिणाम होताना दिसून येतो.
भारत देश आहे. माझ्या देशावर
याकडे शाळेची तपासणी करून गट शिक्षणाधिकारी त्याचप्रमाणे केंद्र प्रमुख यांनी लक्ष देण्याची मागणी
आहे. माझ्या देशातल्या विविधतेने नटलेल्या
गावंदारा येथील ग्रामस्थांकडून केली जात आहे.
मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पायथ्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वरिष्ठ
एक बार एक लड़की टॉयलेट में बैठी हुई थी, तभी.
जे जे नाहीत त्यांचे ॲबसेंट टाकून द्या.
ठीक आहे लगेच.
एकूण म्हणजे चौदापैकी सहा जण हजर.
नाही, हे बघा, एक दोन तीन
हां. हं.
चार पाच सहा सात हजार आहे.
सात, चौदापैकी सात हजार.
चौदा नाही, अकरा आहे.
काही रिक्त आहेत ना पदे.
रिक्त पद आहेत.
एक तर पद आहे पदच भरलेलं नाही.
हां हां.
दोघं रजेवर आहेत.
दोन रजेवर.
हम्म.
ते मॅडम एक ॲबसेंट आहे वाटतं बाय.
मॅडम त्यांचे ते
ते मुंडे मॅडम, ते एक ॲबसेंट. गुट.
ॲबसेंट नाही, त्यांचे रजेवर गेलेले.